आणि नाथाभाऊ कुठे जरी गेले तर उदयसिंग पाडवी आणि त्याचा सगळा परिवार हा शरदचंद्र पवारांच्या पाठीशी राहणार.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष उदयसिंग पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली नंदुरबार जिल्हास्तरीय आढावा बैठक घेण्यात आली. आदिवासी कुलदेवी यामोगी माता, छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीची नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. युवक प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट दानिश शेख व युवक जिल्हाध्यक्ष संदीप परदेशी यांच्या हस्ते नवनियुक्त सदस्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. उदयसिंग पाडवी यांनी सर्व पदाधिकारी यांचा अहवाल तपासून घेतला व सर्व पदाधिकाऱ्यांना संघटन मजबूतीसाठी अजून जोरात कामाला लागा असे आदेश दिले. बैठकीत जिल्ह्यातील नंदुरबार, तळोदा, शहादा, नवापूर, धडगाव, अक्कलकुव्यातील पदाधिकारी व सदस्यांना आमंत्रित करण्यात आले होते. उदयसिंग पाडवी यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना आवाहन केले की नाथाभाऊ जरी भाजपमध्ये गेले असतील तरी माझी स्पष्ट भूमिका हीच असेल की मी पवार साहेबांसोबतच काम करणार आणि पवार साहेबांच्या आदेशान्वये महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून देणे ही आपली जबाबदारी असणार आहे. मी साहेबांचा छोटासा सैनिक म्हणून आपणास आवाहन करीत आहे की महाविकास आघाडीचे लोकसभेची निवडणुकीत ॲडव्होकेट गोवालदादा पाडवी यांना निवडून आणण्याची जबाबदारी आपण सर्वांची आहे. या विधानामुळे कार्यकर्ते तसेच राजकीय उलाढालींना पूर्णविराम मिळाला आहे. नाथाभाऊंच्या भाजप प्रवेशामुळे नंदुरबार जिल्ह्यात उदयसिंग पाडवीच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून होते, परंतु आता नंदुरबार जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस जैसी थी राहणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. आढावा बैठकीत मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी जेवणाचे आस्वाद घेऊन जावे असे आवाहन पक्षातर्फे करण्यात आले. तसेच जिल्हा सरचिटणीस हितेंद्र क्षत्रिय यांनी आभार मानून कार्यक्रमाचा समारोप केला.
झाडांची पालवी पडते, नवीन पालवी येते, नवीन फुलं येतात. पक्षाचे दोन विभाग झाल्यानंतर शरदचंद्र पवार साहेबांचा एवढा मोठा परिवार या जिल्ह्यामध्ये असेल याची मला कल्पना नव्हती, पण आपण सगळे इथे आलात आणि दाखवून दिला की आम्ही सगळे साहेबांच्या सोबत आहे, शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या सोबत आहे, त्यांच्या विचाराच्या सोबत आहे. आणि नाथाभाऊ कुठे जरी गेले तर उदयसिंग पाडवी आणि त्याचा सगळा परिवार हा शरदचंद्र पवारांच्या पाठीशी राहणार.